बोलू. नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. तुम्ही आता बघत असाल, चहाची टपरी असो किंवा हॉटेल असो किंवा छोटे व्यावसायिक चहाचे पेय विकतात, कॉफी चहा या कपमध्ये पितात आणि या कपमध्ये जे प्लॅस्टिक असतं त्यामध्ये एक दहा सूक्ष्म प्लॅस्टिक असतं, ते चहा, कॉफी किंवा गरम दूध, गरम कॉफी पिताना आपल्या शरीरामध्ये त्याचे कण जातात आणि कॅन्सर होण्याची शक्यता असते. पण कसलेही विचार न करता पूर्ण व्यापारी लोक ह्या कपमध्ये चहा विकत असतात आणि कळत न कळत प्रत्येकाच्या शरीरामध्ये यामधले जे प्लॅस्टिकचे धातू असतात, विसूक्ष्म कण असतात, ते पोटात जातात आणि कॅन्सर होतात. त्यामुळे कलेक्टर साहेबांना हे लेटर दिलेलं आहे की असे कपवर बंदी आणावी आणि अन्न व औषध विभागामध्ये पण हे पत्र मी देणार आहे आणि त्यांनी पण या कपांवर बंदी आणावी आणि सगळे जे व्यापारी आहेत, छोटे पेय विकतात, कॉफी, चहा, दूध, त्यांच्या जिथे जप असेल तिथे जप्त करावे. जे दुकानदार आहेत असे कप विकतात त्या कपांवर पण बंदी आणून तिथेही जप्त करावं, जेणेकरून जी नागरिक आहे सातारा जिल्ह्यातील ते धोकादायक जीवन जगणार नाहीत आणि कॅन्सरपासून दूर राहतील. तसेच आत्ताच कोरोनाचा एक कालावधी निघून गेलेला आहे, माणूस टेन्शनमुक्त झालेला आहे रोगांपासून, पण एक नवीन रोग हा अशा पद्धतीने स्लो पॉयझन म्हणून शरीरात जात आहे. तर यावर लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने आणि सातारा जिल्ह्यातील कलेक्टर साहेबांनी सातारा जिल्ह्यात बंदी आणावी. नमस्कार, धन्यवाद.